सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची वाट मोकळी झाली आहे. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगाने प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर केला. या पार्श्वभूमीवर आता सर्वच पक्ष तयारीला लागलेत. येणारा kolhapur, Ichalkaranji महापालिका तसेच जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत निवडणुकीत ताकदीने उतरणार असल्याची घोषणा आम आदमी पार्टीने केली आहे. नव्या नेतृत्वाला संधी. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्याच त्याच चेहऱ्यांनी प्रतिनिधित्व केलं. एकीकडे भौतिक सोयीसुविधांची वणवा होत असताना हे प्रस्थापित कारभारी मात्र गब्बर होत आहेत. त्यामुळे या ठिकाणी नवीन चेहरे येणं गरजेचं आहे. सामाजिक प्रश्नांची जाण असणारे उच्च शिक्षित नव्या नेतृत्वाला संधी देऊन बदल घडवण्यासाठी या निवडणुका असणार आहेत. लोकांच्या देणगीतून निवडणूक. या निवडणुका काहींसाठी व्यवसाय झाला. निवडून येण्यासाठी पैसे लावायचे आणि निवडून आल्यावर ते काढून घेण्यासाठी प्रयत्न करायचे, ही पद्धत मोडीत काढण्यासाठी आम आदमी पार्टी जनतेतून देणग्या घेऊन निवडणूक लढवणार आहे. लक्षवेधी आंदोलनांमुळे चर्चेत. जिल्हा तसेच शहरातील अनेक मूलभूत प्रश्नांवर आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरून प्रशासनाला जाब विचारणारा पक्ष म्हणून आपने आपली ओळख बनवली आहे. kolhapur शहरातील रस्ते, पाणी, कचरा उठाव, स्वच्छतागृह, जलतरण तलाव यांसारख्या ज्वलंत प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवला. त्यामुळे शहरातील मतदारांसाठी आप आगामी निवडणुकांसाठी पर्याय बनून प्रस्थापितांसाठी आव्हान बनू शकतो, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. इचलकरंजीची पहिली महापालिका निवडणूक असल्याने या निवडणुकीत शहराच्या शाश्वत विकासाचं धोरण घेऊन ही निवडणूक लढवली जाणार आहे. बदलात सामील होण्याचं आवाहन. kolhapurला हवा बदल नवा या मोहिमेखाली स्वयंसेवक तथा कार्यकर्ता नोंदणी अभियानाची सुरुवात आपने केली आहे. या नोंदणी अभियानाद्वारे जिल्ह्यातील 10,000 लोकांना पक्षासोबत जोडण्याचं लक्ष्य असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. बदलात सामील होण्यासाठी 8180867761 या नंबरवर मिस्ड कॉल द्या अथवा joinaap.in या संकेतस्थळावर जाऊन नोंदणी करावी, असं आवाहन आपच्या वतीने करण्यात आलं. यावेळी आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई, जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे, उत्तम पाटील, वसंत कोरवी, किरण साळोखे, अभिजित कांबळे, समीर लतीफ, सूरज सुर्वे, मोईन मोकाशी, दुष्यंत माने, विजय हेगडे, अनिल जाधव, राकेश गायकवाड, ॲडव्होकेट CV Patil, Sanjay Nalawade, Usha Vadar, Adam Shaikh, Swapnil Kale, Mohammed Sharif Kazi, Umesh Vadar, Ramesh Koli, Safwan Kazi आदी उपस्थित होते.
गेले 4.5 वर्षापासून प्रलंबित असलेला स्थानिक स्वराज्य संस्थांचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार निकालात काढण्यात आला असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल निवडणूक आयोगानं वाजवलेलं आहे. या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. आणि खास करून kolhapur, तर kolhapur हे परिवर्तनाचं केंद्र आहे, kolhapur हे बदलाचं केंद्र आहे, बदलाचं वारं kolhapuraतनं वाहत आहे. ते लक्षात घेऊन खास करून kolhapurमध्ये आम आदमी पार्टी मोठ्या ताकदीनं सगळ्याच म्हणजे kolhapur महानगरपालिका, इचलकरंजी महानगरपालिका, kolhapuraतले जिल्हा परिषद मतदारसंघ, पंचायत समिती मतदारसंघ असू दे, या सगळ्याच ठिकाणी आम आदमी पार्टी मोठ्या ताकदीनं निवडणुकीला सामोरे जाणार आहे, लढणार आहे. आणि आम्हाला विश्वास आहे, कारण जे मॉडेल दिल्लीचं होतं आम आदमी पार्टीचं, जे मॉडेल पंजाबमध्ये सुरू आहे, त्याच धर्तीवर विकासाचं मॉडेल कसं आपल्याला इथं विकसित करता येईल या अजेंडा घेऊन आम आदमी पार्टी येणाऱ्या सगळ्याच निवडणुकींना सामोरं जाईल. खास करून नव्या नेतृत्वाला संधी देणं हे आमचं टार्गेट असणार, कारण घराणेशाहीचा जो काही फटका kolhapur जिल्ह्याला सातत्यानं बसतोय आपण सगळी बघत आलेला आहात. आणि कारभाऱ्यांचं वलय हे कुठंतरी महानगरपालिकेच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून हे संपवल्याशिवाय kolhapurचा खरा विकास होणार नाही, हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही नव्या नेतृत्वाला संधी देतोय. त्याचबरोबर लोकांच्याकडे जाऊन आम्ही आमचं मॉडेल सांगून क्राऊड फंडिंगचं सुद्धा आम्ही लोकांशी चर्चा करणार आहे. मला खात्री आहे, जसं की दिल्लीमध्ये क्राऊड फंडिंगच्या ताकदीवरच निवडणुका जिंकल्या होत्या, kolhapurमध्ये सुद्धा तसंच होईल. महानगरपालिका क्षेत्रामध्ये, जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये आम आदमी पार्टीच्या माध्यमातून सातत्याने जे आंदोलनं उभा केलेली आहेत, सातत्यानं आंदोलनामध्ये पार्टी पुढाकार घेते आणि फक्त आंदोलनापुरतं नाही तर प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम आदमी पार्टीची वाटचाल सुरू आहे. आणि तोच भांडवलाचा भाग घेऊन आज आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय. इचलकरंजी महानगरपालिकेसाठी तर नव्यानं संधी आहे, तिथं महानगरपालिकाच नवीन असल्यामुळं एक चांगल्या डायरेक्शनला महानगरपालिकाची स्थिती आपल्याला नेता येईल. म्हणजे जर बेस पक्का केला तर मग पुढचा काळ अतिशय चांगला होऊ शकतो. तर ह्या सगळ्या भूमिका घेऊन जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि दोन्ही महानगरपालिका ताकदीनं लढण्याचा आम आदमी पार्टीचा मानस आहे. आणि मला विश्वास आहे की लोक सुद्धा या बदलाला स्वीकारतील, कारण लोकांना हे नको आहे. काही लोक पक्ष सोडून जात आहेत या पक्षातनं त्या पक्षात, पण याच्यातनं विचाराचा बदल तुम्हाला दिसत नाही. इथं पैसे खायचे, इथं पैसे खायचे बंद झाले, मिळत नाही म्हणून दुसऱ्या पक्षात यायचं, याच्यापेक्षा मोठं काय धोरण यांच्याकडे दिसत नाही. या सगळ्याला मतदार वैतागलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम आदमी पार्टीला मतदार चांगल्या पद्धतीने निवडून येईल. जय.